अनुकंपा लाभार्थी यांची मागील दीड वर्षांपासून होत असलेल्या हेळसांड विरोधात मनसे आक्रमक. parbhani जिल्ह्यातील मनपा कार्यालयातील अनुकंपा लाभार्थी यांची मागील दीड वर्षांपासून हेतुपुरस्सर हेळसांड करण्यात येत असल्याचा आरोप करीत व अजून यासंदर्भात टाळाटाळ होत असल्याचा आरोप करीत लवकरात लवकर अनुकंपा लाभार्थी यांना त्यांच्या जागेवर रुजू करण्यात यावे, तसेच हेळसांड करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कार्यवाही करण्यात यावी या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनपा आयुक्त यांच्या कार्यालयाच्या समोर मनसे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष अर्जुन टाक, शहर उपाध्यक्ष खंडू राऊत, महाराष्ट्र सैनिक आनंद शिंदे समवेत अनुकंपा लाभार्थी व बहुसंख्य पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व्यवहार सुरू आहे. उपायुक्त श्री बबन तडवी ह्यांनी हेतू पुरस्कर ह्यांचे कागद दाबून ठेवले, ह्यांना कुठलाही पत्र व्यवहार केला नाही. मी काय म्हणालो, तुमच्याकडून होत नाही ना काम, तुम्ही डायरेक्ट अर्ज देऊन टाका, हे नियमानं तुमचं काम होत नाही, आम्ही आमचं बघू ना, आम्हाला ते काम होत नाही हे पण सांगायचं नाही, काहीच नाही. आणि त्याची मनमर्जी असती. आणि शेवटी त्यांना हे म्हणला की आता ते जुने आयुक्त गेले, माझ्याकडे तुमचा संबंध नाही, माझ्या कॅबिनला यायचं नाही, ते नवीन आयुक्त आले, त्यांना जायचं, त्यांना भेटायचं, त्यांना बोलायचं.
म्हणजे डायरेक्ट आर्यरावची भाषा केली.
आम्ही तुमच्या घरी आल्यावर तुम्ही हे बोलू शकता, हे आमचं आहे. आता बोला.
बरं.
आणि आता त्याच्यावर कारवाई आजच्या आज होत असेल आणि ह्यांचा प्रश्न आजच्या आज निकाली लागत असेल तर ठीक आहे, नाही तर मांडी घालून बसतो. मोठी व्हॅन बोलवा, आम्हाला असा झोका करा आणि उचलून आमच्यावर गुन्हे पिणे अट्रॉसिटी पासून सगळं दाखल करा. आणि त्याच्यानंतर त्या बबन तडवीनं ह्यांचं काम इतक्या दिवस का पेंडिंग ठेवला हा प्रश्न आम्ही विचारायचा नाही का? जुना पाठीशी घालत होता, धैर्यशील, धैर्य तर त्याच्यात नव्हतं, फक्त नावच होतं. ह्यांच्याकडून अपेक्षा होते, ह्यांना तीनदा भेटून गेलो प्रेमानं शांत, कारण की ह्या माणसात नवीन आले, ह्यांच्यावर आमचा राग नाही, रोष नाही, काही नाही. आज आम्ही सकाळी सुद्धा आलो, आम्हाला म्हणलं तीन वाजता आस्थापनेचे माणसं आले होते आणि त्या बबन तडवी तुम्ही इथं काय करायला चला, ह्यांच्याच कामासाठी बोलवलं होतं, त्यांनी त्याला हाकलून दिलं ह्याच्यासमोर.
बरं ऐका ना, बसून बसून तर बोला.
नाही नाही बसून नाही बोलू शकत मी, एक तर मांडी घालून बसतो, नाही तर उभं टाकतो.
नाही नाही, मांडी घाला बिलकुल नाही, मांडी बसा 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 तर खरं.
ठीक,
अरे मा- नाही ऐकायचं माझं माझं नाही ऐकायचं असं नाही.
तुम्ही धर्म संकटात टाळू प्रकारचे
नाही नाही ऐका बरं.
पाणी मिळवलं.
ऐका ऐका, मी पाणी द्या.
हे कोण आहेत
विभागीय आयुक्ताची चौकशी करा. विभागीय आयुक्त का
ते तर होईलच हो, पण ह्यांच्या लेवलला ह्यांनी करावी ना. आपण सगळे पुरावे त्यांच्या भ्रष्टाचाराचं सगळ्या गोष्टी दाखवायला तर तुम्ही डोळे झाक का करतात? तुमचं का प्रेम आहे इतकं त्यांच्यावर?
पासून ओळखतो, इथं आल्यानंतर ओळख झाली.
देवदाने या महिन्याभरात प्रेमात पडले असतील तुम्ही पण.
असं बोलायचं
असं बोलायचं म्हणल्यावर मग तुम्ही कारवाई का करत नाही? दीड वर्ष ह्या मुलांना का का त्रास दिला त्यांनी? आणि नंतर शेवटी काय म्हणणार ते कॅबिनला गेलो?
सर, तुम्ही आल्यानंतर मी गेलो त्यांच्याकडे. मला म्हणले होते पंधरा ऑगस्टला तुझ्या ऑर्डर काढणार आहेत म्हणून तुमच्या आम्ही. मी तीन महिने चक्कर मारले आणि माझा त्या दरम्यान ऍक्सिडेंट झाला सर अकरा ऑगस्टला. मी अठरा ऑगस्टला त्यांना भेटायला आलो तर मला सरळ, आम्ही तिघं पण होतो सोबत, सरळ आम्हाला हे शब्द वापरले, याच्यानंतर माझ्या कॅबिनमध्ये पाय ठेवायचा नाही. काय संबंध म्हणले तुझा माझ्या कॅबिनमध्ये यायचा? म्हणलं सर तुम्ही असं का बोलायले, तुम्हीच तर बोलले होते ना की पंधरा ऑगस्टला आमची ऑर्डर काढणार आहेत म्हणून.
दीड घंटा बसून घेतलं सर आमच्या तिघांमध्ये.
दीड घंटा एक तर आम्हाला पहिले बाहेर बसवलं, मध्येच नाही
अकरा वाजता,
दीड
घेतलं.
म्हणजे अकरा
घंट्यानंतर गेल्यावर
दीड घंट्यानंतर
वाजल्यापासून
म्हणले काहीच नाही म्हणलं.
घेतलं मध्ये तर म्हणले तू आलाच कसं काय माझ्या कॅबिन याच्यानंतर माझ्या कॅबिनमध्ये पाय ठेवायचा नाही.
आदरणीय साहेब काय बोलायचं बघाय
मला तर अकरा वाजतापासून म्हणलं, सर तुझे डॉक्युमेंट काढून देतो, थांब म्हणे तू, थांब थांब म्हणले ते.
ते नवीन साहेब आले म्हणले ते तुम्ही
मी लंच ब्रेक केला, लंच केला आणि मग नंतर अर्धा घंटा थांब म्हणे, वरची टीम यायली, आस्थापनवाले यायले, ते आस्थापनवाले आले गेले आणि मग साहेब बोलले तुम्ही जा म्हणे साहेब आता
आता साहेब तुम्ही बोलवलेले जे आस्थापनावाले सगळे खाली उभे होते साहेब तुमच्या कॅबिनच्या बाहेर एक वीस मिनिटं आम्ही बसलेलोच होतो, अर्धा तास थांबले होते त्यांनी बाहेर, तुमचं काहीतरी मीटिंग वगैरे चालू होती.
दीड दीड घंटे का बसवलं आम्हाला? काय कारण होतं?
डायरेक्ट आले तुमच्या कॅबिन मधनं बाहेर, ए तू काय करायला रे इथं, चल निघ म्हणले वर, इथं थांबायचं नाही, तुझा काय संबंध म्हणले इथे आमच्या समोर साहेब घडली.
आमच्या समोर.
आत्ताची.
म्हणून मी सरकलो की हे तुम्ही मिटिंगला बोललेले माझा हा पळवायला म्हणजे काय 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 असं कुठं पाणी मुरायले आणि किती पैसे पाहिजे मला सांगा, त्याला विचारून आम्ही देऊन टाकतो पैसे आज.
त्यांनी पहिले आम्हाला बघितलं, त्यांनी पहिले आम्हाला बघितलं तिथं बसले. त्यांनी पहिले
काय पैशाचा विषय नाही,
त्याला पाहिजे, तुम्हाला नाही म्हणत मी.
इथं कोणालाही पैसे द्यायची गरज नाही,
अहो पण ते पैशासाठीच काम थांबवले त्यांनी आमचं.
काम थांबलेलं नाही.
नाही थांबलेले दीड वर्ष लागतात का?
थांबलं ना सर, काय कारवाई काय सांगा ना आम्हाला तुम्ही.
वीज वेळेत आपल्या कार्यालयात काम होतात का नाही होतात?
आता बापूंनी सांगितलं ना, ती प्रोसिजर आहे आणि मी पण.
जय महाराष्ट्र. मी सन्माननीय राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक श्रीनिवास लाहोटी. काही दिवसापूर्वी महानगरपालिकेत उपायुक्त श्री बबन तडवी, त्यांचं आम्ही नाव असं ठेवलंय अट्रॉसिटीवाले साहेब, कारण की ते कोणाला अट्रॉसिटीच्या धमक्या देतात, त्यांच्याबद्दल एक आंदोलन केलं होतं. तर त्या अनुषंगाने सन्माननीय आयुक्त साहेब नितीन नार्वेकर साहेब यांनी त्याची दखल घेऊन त्यांच्याकडचा जो काही अर्थ अर्थ विभागाचा जो काही चार्ज होता, म्हणजे बँकेची सही किंवा ते त्यांच्या सहीनं पेमेंट वगैरे काढायचे, प्राथमिक स्वरूपावर आयुक्त साहेबांनी आम्हाला सांगितलं की त्यांचा तो चार्ज काढलेला आहे आणि त्या चार्जच्या जागेवर स्वतः नार्वेकर साहेबांनी तो चार्ज घेतलेला आहे. म्हणजे आता इथून पुढे मनपातले जे काही पेमेंट वगैरे निघतील ते नार्वेकर साहेबाच्या सहीने निघतील. अट्रॉसिटीवाले साहेब श्री बबन तडवी ह्यांचा विषय संपलेला आहे आणि उरलेले चार्ज सुद्धा लवकरच काढू अशी ग्वाही आम्हाला सन्माननीय आयुक्त साहेबांनी दिलेली आहे. त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि इथं मनसेच्या आंदोलनाला नक्कीच यश आलेलं आहे असं म्हणायला मला वावगं ठरणार नाही. चालेल, जय महाराष्ट्र.